आम्हाला लॉलीपॉप देताय? दादरचा कबूतरखाना मरते दम तक हम खोल के रहेंगे, जैन मुनी निलेशचंद्र विजय यांची भूमिका. मुख्य कबूतरखाना दादरचा आहे. आम्हाला नवीन कबूतरखाना नको. हे लोक आम्हाला लॉलीपॉप देत आहेत. जैन नेता हे काम करू शकत नाही, असं मत जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी व्यक्त केलं आहे. तसेच दादरचा कबूतरखाना उघडा, मरते दम तक ओ हम खोल के रहेंगे, असं विधान जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केले. माझं आंदोलन उपोषण आहे. मला माझा आझाद मैदानाची परवानगी मिळाली आहे. मी जीव देण्यासाठी उपोषणावर ठाम आहे. उद्या 3 नोव्हेंबर मी आझाद मैदानात आंदोलन करणार असल्याची माहिती देखील जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी दिली. सरकारवर विश्वास आहे, मात्र मागील काही दिवसातील घटना पाहता चिंतन करावं लागेल. न्यायालयाचा आदेश असला तरी सरकारला मार्ग काढण्यासाठी मी सांगितलं आहे, तरीही तोडगा काढला जात नाही. जीवदया फक्त जैन समाजासोबत जोडते आहे, मात्र तसं नाही, प्रत्येक व्यक्ती दाणे टाकतो, असं जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी म्हटलंय. पुण्यातील बोर्डिंग, विलेपार्लेतील मंदिर प्रकरण बघून कबुतरांच्या विषयावर चिंतन करण्याची गरज आहे. उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला निर्देश दिलेत. नवीन कबूतरखाने तुम्ही का देता? आम्हाला आमचे जुने कबूतरखाने पाहिजेत. फक्त जैन नाही, प्रत्येक समाजाच्या व्यक्तीचा हा विषय आहे. दादरच्या कबूतरखान्याची ताडपत्री आम्ही काढूनच राहणार आहोत, असं जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.